कशा आहेत माझ्या मराठी भावांनो बहिणींनो?
अरे तुझ्या भावा बहिणीला ब्रेक दे, माझ्या भावाला सोडून ये.
सर्व काय उरकलंय? बरं आहे ना. आता जायचंय आम्हाला खडकतला, आष्टी ते खडकत. ह्यो मेवना का राहीना तर म्हणतो तर राहीना. बघा काय म्हणतो. होय दादू, आपण आजच्या दिवस राहा ना, उद्या जाऊ ना. नको का? हा आता मस्तपैकी मेवण्याला मी सोडणार आहे गाडीवर, जाऊन सोडणार आहे मोटरसायकलवर. मागं तो बसणार आहे गाडीवर आणि मी पुढं बसणार आहे, है ना. आणि छानशी मेवण्याची पप्पी घेणार आहे मी. द्याय ना पण पप्पी बुवा. काय हो सगळं पिलू कसा खातोय.
चला ना.
कुठं जायचं आपल्याला? हा इकडं बघ ना, येत बघून सांग कुठं जायचं आपल्याला? खडकतला. काय करायचं खडकतला?
चला की सोडवायचं नाही.
उद्या काय काम तुझं सांग.
सांग की. येतेत ना बाबा, ती येड्यावर मुद्दाम करते. ती काय करते आता हे झपाट पुन्हा. चला.
कसं आहे रे, उद्या त्याचं बँकेत काम आहे, तो करत नाही.
परी.
ते नको नादी लागू पिलूच्या.
चला.
तुझंच थोडं उरकाना, ते कुठं नादी लागतो. आता हे कलिंगड आहे, ते काय मी खात नाही. आता चाललो होतो आम्ही खडकतला. तर चला मित्रांनो, लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. चल दमानी सर, चाललो आता खडकतला आम्ही. आता आता इतक्या रात्री सोडायचं त्याला, तो काय दम खायना. अरे माझा हे राहिलं ना, माझं गॉगल आणि ते घेऊन आलो. गॉगल आणि ते घेतो, लक्षातच नव्हतं माझ्या गॉगलचं त्याचा. हे माझा गॉगल आणि ते दे रे. आणि बरं ही दे मग मला, काय म्हणतात ते, रुमाल दे. रुमाल कुठे? आता ह्यो काय, ह्यो पांढरा गॉगल घ्यावा लागेल, संध्याकाळी दिसन. दे ना रुमाल दे ना.
रुमाल धुवायला टाकलेला आहे तिने सकाळी.
मग आता काय मला सर्दी होईल ना, सर्दी होईल काय मला? हा सर्दी होईल का? रुमाल नाही का? हे लय काच स्पष्ट दिसत ना, काच हे धुवावं लागेल. रुमाल धुतो.
आता कसा निघतोय, चकाचक निघतोय का मग आपलं हे गॉगल दिसते, पण ती काच तुटल्यामुळे ना क्लिअर दिसेना गाईच. माझ्या बहीण भावांनो, ही आहे ना काच तुटल्यामुळे क्लिअर दिसत नाही. जाऊ दे, काम भागलं. ओके, काम भागायपुरतं झालंय. जाऊ आता. पिले, ऐ ए पिलो, दिसतंय का? दिसतंय का? हा, कसे खाते ते. परे बस खा. पपी दे सर, पपी. ओके. हा जा, हा जा जा, हा जा. चला मित्रांनो, सगळं उरकले. तर जातो मी खडकरला त्याला घेऊन दादूला. दादू गाडीहून बसला का? लय गडबड झाली रे तुला जायची. रथ सुद्धा नाही, नुसता येतो, करमत नाही तुला. असं तयार झालाय. अजून नेहमीचा रस्ते आहेत आम्ही, अजून काही गेलो नाही. इथून खडकत बरंच लांब असन, तरी 10 किलोमीटर असन. हा का आजूबाजूला काहीच नाहीये इकडं, वस्ती नाही, काय नाही, काय नाही. आणि रस्त्याने पण गाड्या कमी आहेत. बघू अजून किती लांब येते खडकत राहील असं, किती लांब राहील ते बघू. दादू बघा कसा बसला, मी पण बसलोय. दादू गाडी कसा निवांत बसलाय. होय दादू, झोप लागली काय? आता आलो आम्ही खडकत मध्ये. आता जाऊ पाहुण्याच्या घरी दादूला सोडायला. तर बघू आता आलो, जवळ जवळ आलो आता आम्ही. खड्डे कुड्डे लय रस्त्याने आहेत. काही काही ठिकाण रस्ता खराब आहे, काही काही ठिकाण रस्ता चांगला आहे.
तुझे भूल जाना. दादू राहीनच. दादू म्हणायचं आता सोडा घरी. दादूला म्हणलं सकाळी सोडू, सकाळी जाऊ. दादू काय ऐकानाच, त्याच्यामुळं मग आत्ताच यावं लागलं मला. दादू आता काय करतात, दादूची इच्छा होती आत्ताच जायचं, त्यामुळं आलो. कसा बसला पाठीमागं. जाऊ आता, आलोय जवळ. तुझे भूल जाना. ह्यो काय राहीनात?
हा.
हा
ए दीपा, कुठे आण रे पाणी दे पाहुण्याला.
हो.
अयो.
दादू राहीनाच. राहू द्या पुढच्याच काय. दादू राहीनाच म्हणलं. दादू राहीनाच. दादू म्हणला आत्ताच्या आत्ताच जायचं. त्याला मी सकाळी सोडणार होतो, तो काय राहिना.
बरं झालं.
मॅडम
तुम्ही असेल सचिन त्यांना.
नाही नाही, त्याचं काही नाही. ते वाढदिवस आहे ना वाटतं,
कुणाचा?
मग तिकडे वाढदिवसाला गेलेला.
सचिन वय?
हा.
वाढदिवस कालच होता.
हा.
आज कटणीला गेलाय, कटणीला.
कठीणला म्हणजे?
कटिंग करायला.
हा हा, इथं का?
हा. दमाने जा, काय काय काळजी नाही.
हा हा.
नाही तर तुम्हाला तर म्हणलो होतो मी सकाळी जा, काय टेन्शन नाही.
नाही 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 नाही, सकाळी नाही, सकाळचं नाही. आता काय मीच उठत नाही लवकर, ते लय प्रॉब्लेम.
हा. मग सगळं खरं आहे, पण थोडं काम लागा.
काय सांगा तुम्हाला. ए जाऊ दादू.
दमाने जा.
हा हा, दमाने जातो.
काय गडबड नाही, काय भीती नाही, काय नाही.
नाही नाही नाही, दमाने जातो. आता सगळं उरकलंय फायनली. आता चाललो आष्टीला, दादूला पण सोडलंय. तर चला आता निघूया, आष्टीला जाऊया. किती खड्डे आहेत, किती रस्ता खराब आहे पुढं पुढं. बाबू आता लागलो चांगल्या रस्त्याला, आता खडकाच्या पुढे. आता तर चला, आता चांगला रस्ता लागला, आता जाऊया आष्टीला.